नमस्कार, यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी सविता लबडे. आज आपल्याला हातावरचे शेंगोळे बनवायचे आहेत. तर हे थंडीच्या दिवशी खाणे खूप गरजेचं असतं, शरीराला चांगलं असतं आणि हे पदार्थ जे आहेत ते खूप उष्ण असतं, त्यामुळे थंडीच्या दिवसात आवर्जून शेंगोळे खाल्ले पाहिजे. तर इथे मी एक वाटी हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे, आमच्याकडं कुळीत म्हणतात, आणि हे हुलग्याचे पीठ बारीक दळून आणलेलं आहे. त्यासाठी इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्या हिरव्या आणि लाल म्हणजे गार असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे आणि लसूण घेतलेला आहे. तर हे आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता हे चांगलं चाळून घेतलं, याच्यात काही घाण असते ती निघून जाते. हे बघा, एवढा कचरा निघतो. आता हे वाटण केलेलं आहे, ते वाटण याच्यामध्ये टाकून थोडं थोडं टाकून आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ पण नाही करायचं कारण ते हाताला चिटकतं. आता याला थोडंसं आपण तेलाचा हात लावून घेणार आहे आणि एक पाच मिनटं भिजायला ठेवू. एक पाच मिनटं आपण साईडला. तर दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये एक चमचा जिरे, चांगला तडका आला ना मग आपण पाणी घेणार आहे त्याच्यामध्ये. तर त्या आदनामध्ये आता हे माझ्याकडे आहे मिरचीचं, तेच टाकून घेणार आहे मी. आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी याच्यामध्ये घ्यायचं आहे. शेंगोळे तयार होईपर्यंत आपल्या आदनाला उकळी येणार आहे. आता मी आदनाला दोन तांबे पाणी टाकलेलं आहे, कारण आपले शेंगोळे शिजायला भरपूर पाणी लागतं आणि रस्सा जास्त असला तरी चालतो. आता त्या चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, लागलं तर आपण पुन्हा टाकून घेऊ शकतो. हे बघा, हे पण पीठ खूप छान भिजलेलं आहे. आता आपण याचे शेंगोळे करून घेणार आहे. थोडासा आपला हात तेलाचा करून घ्यायचा आहे आणि आता आपण शेंगोळे वळून घेणार आहे.
खायला एकदम चांगले असतात आणि हातावरचे शेंगोळे खूप छान लागतात, कारण घासून घासून निघतं ते पीठ, म्हणून आपण हातावर नेहमी करायचं आणि सोपे असतात करायला. हे बघा, एकदम पातळ आणि मस्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे मी हे सर्व बनवून घेते. याचप्रमाणे मी आता हे सर्व शेंगोळे करून घेतलेले आहेत. आता मी हे सर्व बनवून घेतलेले आहेत. आता आपल्या आदनाला पण उकळी आलेली आहे. हे बघा, मी गॅस बारीक केलेला होता, आता मोठा केलाय. तर आता आपल्या ह्या आदनाला उकळी आलेली आहे. तर मी आता हे एक एक करून त्याच्यामध्ये सोडून घेते. एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्या ह्या शेंगोळ्यांना शिजायला वेळ लागेल. त्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे.
आता एक दहा मिनिट.
झाकण पूर्ण नाही ठेवायचं, थोडंसं अर्धच ठेवायचं आहे असं. हे जे पीठ आहे शिल्लक थोडंसं ठेवलेलं आहे ते आता आपण शेंगोळे शिजत शिजत आल्यानंतर याचं पुन्हा गरम पाणी वतून ते मिक्स करायचं आणि त्या शेंगोळ्यामध्ये वतून द्यायचं आहे. हे बघा, असं मिक्स करून घेतलेलं आहे मी हे पीठ. आता हे आपल्याला याच्यामध्ये वतून घ्यायचं आहे. बघा, हे पण छान शिजत आलेले आहेत. आता आपण हे पीठ याच्यामध्ये वतून घेतलं म्हणजे हे पण चांगलं शिजतं. आता अजून चांगली उकळी घ्यायची. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालेल, ज्यांना आवडतं ते टाकतात. आता हे छान असं मिक्स करून द्यायचं आणि एकदा पुन्हा उकळी आली का आपण आपले शेंगोळे तयार झालेले आहेत. छान उकळी आली पाहिजे, हे पीठ पण शिजलं पाहिजे चांगलं. घट्ट झाले ना मग छान लागतं. आणि याची शक्यतो सूपसुद्धा खूप छान लागतं. गरमागरम लसूण, लाल तिखट, मीठ टाकलं, जिरे टाकले, मस्त उकळी घ्यायची पीठ खलवून छान आपलं बाजरीच्या पिठासारखं बुळगं के करतो तसंच हे याचं पण सूप तयार करून पिलं तरी चांगलं. गारठ्याच्या दिवशी चांगलं असतं खाल्लेलं. हे पहा, मी माझ्या पद्धतीत असे शेंगोळे बनवलेले आहे हातावरचे.
तुम्ही सुद्धा करून बघा, खाऊन बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा खूप सुंदर झालेले आहेत, गरमागरम असे शेंगोळे तयार केलेले आहेत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, बेल आयकॉनवर प्रेस करत चला आणि इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम शेअर करत चला. मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद. पुढील रेसिपी घेऊन येऊ, तोपर्यंत धन्यवाद.